Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्याच्या कल्याणीनगर भागात व्यावसायिक विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलानं भरधाव वेगात कार चालवून दोघांची हत्या केली होती. या प्रकरणात अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणात वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांचं नाव सुरुवातीपासून जोडलं जात होतं. अपघाताच्या दिवशी वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे हे मध्यरात्री पोलीस ठाण्यात पोहोचले होते. त्यानंतर त्यांनी याबाबत खुलासा केला होता. त्यानंतर आता आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलणाऱ्या डॉक्टर अजय तावरे यांच्या नियुक्तीसाठी पत्र दिल्यानं टिंगरे पुन्हा चर्चेत आलेत. मात्र आता डॉक्टर अजय तावरे यांच्या शिफारस पत्राला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं सुनील टिंगरे यांनी म्हटलंय. दोन सॉफ्टवेअर अभियंत्यांच्या बळी घेणाऱ्या अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्याशी छेडछाड केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हाळनोर या दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने कचऱ्याच्या डब्यात टाकले आणि त्याऐवजी दुसऱ्याच्या रक्ताचा नमुना तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवून देण्यात आला. दोन्ही नमुन्यांमधील डीएनए जुळत नसल्यानं ही बाब उघडकीस आली होती. त्यानंतर या प्रकरणात सुरुवातीपासून चर्चेत असलेले सुनील टिंगरे यांचं पुन्हा एकदा नाव पुढे आले. सुनील टिंगरे यांनी डॉक्टर अजय तावरे यांच्या नियुक्तीसाठीचे शिफारस केल्याचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. या प्रकरणी आता सुनील टिंगरे यांनी भाष्य केलंय. माझ्या शिफारशीच्या पत्राबाबतच्या बातम्या या विषयाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. मी लोकप्रतिनिधी असताना अनेक जण माझ्याकडे शिफारस पत्र घेण्यासाठी येतात, जसे की शाळेसाठी प्रवेश, वैद्यकीय उपचार आणि बदलीच्या विनंत्या. यासाठी शिफारस पत्रे मागितली जातात. तसेच मी प्रत्येक शिफारस पत्राखाली कायदेशीर आवश्यकता पूर्ण केल्यानंतर योग्य ती कारवाई करावी असं नमूद केली आहे. त्यामुळे या विषयाला वेगळं वळण देणं योग्य होणार नाही. माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि तपासानंतर या प्रकरणाचा उलगडा होईल असं आमदार सुनील टिंगरे यांनी म्हटलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.